नमस्कार.
अ, काय बाळा नाव तुझं?
विनित विनय राणे.
अ, शाळा तुझी?
जिल्हा परिषद शाळा विरसई.
विरसई म्हणजे अ, दापोली तालुक्यातलं गाव का रे?
हो.
बर, मग अ, मी एक अ, बातमी वाचलेली आहे, अ, माझ्या मोबाईलवरती आली होती की तुमच्या गावाला कोणत्या तरी एक पुरस्कार या दोन महिन्यापूर्वी काहीतरी जाहीर झालेला आहे. खरं आहे का ते?
हो.
अ, कोणता पुरस्कार?
तो माझी वसुंधरा अभियान या जी स्पर्धा होती ती राज्य शासनास ने आयोजित केलेली आहे. त्या परीक्षेमध्ये योजनेमध्ये आम्हाला पन्नास लाखाचं पारितोषिक मिळालेलं आहे.
अरे वा! मग अ, त्या अ, अभियानामध्ये तुम्ही सर्वजण सहभागी झाला असाल?
हो.
मग शाळा सुद्धा सहभागी झाली असेल?
हो.
मग तुम्ही तुम्ही काय नेमकं केलं त्या याच्यामध्ये, म्हणजे एक विद्यार्थी म्हणून तुम्ही काय केलं?
आम्ही आमच्या शाळेमध्ये ज्या आमच्या शा गावामध्ये प्लास्टिक संकलन शेड असे शेड सगळीकडे सगळ्या वाड्यांमध्ये ब बसवलेले आहेत. त्या प्लास्टिक संकलन शेडमधून आम्ही काही बाटल्या आणल्या, त्या कापल्या आणि त्यांच्यामध्ये माती भरून आम्ही झाडे लावलेली आहेत. ती आमच्या शाळेच्या वरांड्यामध्ये आम्ही ठेवलेली आहेत.
म्हणजे तुम्ही प्लास्टिकचा पुनर्वापर केला?
हो.
बरं, आणखी त्याच्याशिवाय अन्य काही उपक्रम तुम्ही केले?
आमच्या गावाने महाशिवरात्रीमध्ये टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवणे, बीज संकलन आणि वीड अल्बम यांसारख्या स्प स्पर्धा घेतल्या होत्या. त्या स्पर्धेमध्ये माझा द्वितीय क्रमांक आला होता.
बर, आणखी त्याच्याशिवाय दुसरं आणि काय?
आणि आमच्या गावामध्ये जे काही प्लास्टिक सगळं असतं त्याची सगळेजण एकत्र येऊन त्याची साफसफाई करतात आणि ते जो सगळा कचरा साठलेला असतो तो आमच्या जे सर्व पदार्थ एका जे असा खड्डा बनवलेला आहे त्या खड्ड्यामध्ये टाकून देतात आणि त्याचे विघटन होऊन त्याच्यापासून खत निर्मिती होते.
अरे वा, सुंदरच आहे. बरं, अ, मला एक अ, माहिती पडलं होतं की या अभियानासाठी प्रत्येक नागरिकाकडून ई शपथ पत्र भरून द्यावं लागतं, बरोबर का?
हो.
तर अ, काय ते ई शपथ तुम्ही भरलं होतं का रे?
हो, ते ऑनलाईन याच्यावर एका ॲपवर ते ई शपथ भरावे लागतात. त्याच्यामध्ये काही शपथ असतात, त्या आपल्याला घ्याव्या लागतात आणि त्याच्यापासून आपल्याला एक प्रमाणपत्र मिळतं आणि त्या त्याच्यामध्ये आपण ज्या शपथ घेतलेल्या आहेत त्या शपथीनुसार आप आपण आपली वागणूक केली पाहिजे अशी त्याच्यामध्ये तरतूद आहे.
बर, मग त्याप्रमा एखादी शप शपथ सांगू शकतोस मी?
हो, मी त्याच्यामध्ये अशी एक शपथ आहे की मी माझ्या वाढदिवसाला पाच झाडे लावेन.
अरे वा! मग तू लावली का झाडे पाच?
हो, आमच्या परसबागेमध्ये आम्ही पाच झाडे लावली होती. आणखी त्याच्याहून जास्त आमच्या एका जमिनीमध्ये आम्ही कोकमाची लागवड केलेली आहे.
मग त्याची देखभाल करतो? जगली का सगळी झाडं ती?
हो.
देखभाल करतो का तू?
हो, त्याला पाणी वगैरे, खत सगळे पूर्ण वगैरे आम्ही त्या त्याला दरवर्षी भरतो.
बरं. बरं. छान वाटलं तुझी माहिती ऐकून.
धन्यवाद.